Jammu Kashmir येथे झालेल्या पहलगाम हल्ल्यानंतर भारताने बदला घेत पाकिस्तानमध्ये घुसून एअर स्ट्राईक करत नऊ दहशतवादी तळ उद्ध्वस्त केले. त्यानंतर पाकिस्तानने भारतावर हवाई हल्ले केले, ते देखील भारताने परतवून लावले. यावरच आता ऑपरेशन सिंदूर चित्रपट काढण्यात येणार आहे. परंतु चित्रपटाच्या शूटिंग आधीच दिग्दर्शकाला माफी मागावी लागली आहे. नेमकं काय प्रकरण आहे जाणून घेऊया या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी धनश्री पाठारे. आपण पाहतात आपले आवडते न्यूज पोर्टल टाइम महाराष्ट्र. प्रसिद्ध दिग्दर्शक uttam maheshwari यांनी ऑपरेशन सिंदूरवर आधारित चित्रपटाची नऊ मे रोजी घोषणा केली. मात्र अवघ्या काही तासातच चित्रपटाच्या शूटिंग आधीच दिग्दर्शक uttam maheshwari यांना माफी मागावी लागली आहे. तसेच भारतीय सैन्याच्या ऑपरेशन सिंदूरवर आधारित चित्रपटाच्या घोषणेच्या एका दिवसानंतर निर्मात्यांनी आता सोशल मीडियावरून पोस्टर हटवले आणि माफी मागितली आहे. शनिवारी चित्रपटाचे दिग्दर्शक uttam maheshwari यांनी त्यांच्या इंस्टाग्राम स्टोरीवर एक लांबलचक नोट लिहिली, ज्यात त्यांनी भारत पाकिस्तान तणावादरम्यान चित्रपटाच्या घोषणेसाठी मिळालेल्या टीकेवर प्रतिक्रिया दिली आहे आणि सर्वांची माफी मागितली. पण uttam maheshwari नेमकं काय म्हणाले? माझा कोणालाही दुखावण्याचा हेतू नव्हता. त्यांनी चित्रपटाची घोषणा केली कारण ते आपल्या जवानांच्या शौर्य, बलिदान आणि सामर्थ्याने प्रभावित झाले होते. तसेच कोणालाही दुखावण्याचा त्यांचा हेतू नव्हता. दिग्दर्शकाने पुढे सांगितले, अलीकडेच आमच्या भारतीय सशस्त्र दलांच्या वीरतापूर्ण प्रयत्नांपासून प्रेरित होऊन ऑपरेशन सिंदूरवर आधारित चित्रपटाची घोषणा केल्याबद्दल मी मनापासून माफी मागतो. माझा कोणाच्याही भावना दुखावण्याचा हेतू कधीच नव्हता. त्याचप्रमाणे एक चित्रपट निर्माता म्हणून मी आमच्या जवानांच्या आणि नेतृत्वाच्या शौर्य, बलिदान आणि सामर्थ्याने भारावून गेलो होतो. फक्त ही शक्तिशाली कहाणी प्रकाशात आणायची होती. हा चित्रपट आमच्या राष्ट्राबद्दलच्या गहन आदर आणि प्रेमातून निर्माण झाला होता, प्रसिद्धी मिळवण्यासाठी अजिबात नाही. तरीही मला समजते की वेळ आणि संवेदनशीलतेमुळे काही लोकांना अस्वस्थता किंवा वेदना झाली असेल, याबद्दल मला मनापासून खेद वाटतो. उत्तम यांनी पुढे भारतीय सैन्याचे आभार मानले आणि या कठीण काळात त्यांच्या शौर्यासाठी पंतप्रधान नरेंद्र मोदी यांचेही आभार मानले. हा फक्त एक चित्रपट नाही, ही संपूर्ण देशाची भावना आहे आणि जागतिक स्तरावर देशाची सामाजिक प्रतिमा आहे. आमचे प्रेम आणि प्रार्थना नेहमी शहीदांच्या कुटुंबियांसोबत तसेच या शूर योद्ध्यांसोबत राहतील, जे आम्हाला नवीन सकाळ देण्यासाठी सीमेवर रात्रंदिवस लढत आहेत. ज्यांना माहिती नाही त्यांना सांगू की हा चित्रपट भारतीय सशस्त्र दलांच्या ऑपरेशन सिंदूरवर आधारित आहे, ज्याचे नाव हेच आहे, ज्यात पाकिस्तान आणि काश्मीर म्हणजेच पी ओ के मधील नऊ दहशतवादी ठिकाणांना लक्ष्य केले गेले आहे आणि अनेक दहशतवाद्यांना ठार करण्यात आले. त्यामुळे आता ऑपरेशन सिंदूरवर निघणारा हा चित्रपट तुम्हाला बघायला आवडेल का? याबाबत तुमच्या प्रतिक्रिया आम्हाला कमेंटद्वारे सांगा आणि व्हिडिओ आवडली असेल तर लाईक करून शेअर करा. धन्यवाद.